सध्याच्या ज्वलंत प्रश्नांपैकी एक ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे केस गळणे आणि त्यावर इंटरनेटवर व्हायरल होणारे निरनिराळे उपचार. केस गळणे, कोंडा होणे, केस पांढरे होणे हे सध्या खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. म्हणूनच आज आपण ह्याच्यावर एक अतिशय उपयुक्त असा उपाय बघणार आहोत. पण तो कुठला आहे माहिती आहे? तो आहे आपल्या आजीच्या पोतडीतला उपाय. नमस्कार, मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील, Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपण सध्या केस गळती थांबवण्यासाठी एक महत्त्वाचा उपाय किंवा ज्याला आपण टेक्निक म्हणू शकतो, जी सध्या खूप प्रचलित आहे, त्याबद्दल बोलूया. तर ही सध्या खूप प्रचलित असणारी टेक्निक म्हणजे डर्मारोलर टेक्निक. तर डर्मारोलर हे एक कंगव्यासारखे उपकरण असते की ज्यामध्ये त्याच्या सुईसारख्या टोकदार टोकांनी केसांच्या मुळांवर आघात केला जातो. त्यामुळे केसांच्या मुळांचे रक्तप्रवाहन सुधारते आणि त्यामुळे नवीन केसांची निर्मिती व्हायला मदत होते. परंतु डर्मारोलर फिरवताना केसांच्या मुळांशी वेदना जाणवतात आणि त्यासोबतच जर योग्य व्यवस्थित काळजी घेतली गेली नाही तर केसांच्या मुळांशी इन्फेक्शन व्हायचे चान्सेस असतात. आयुर्वेदामध्ये हजारो वर्षापूर्वी जलौकाचरण सांगितले आहे. जलौकाचरण म्हणजे जळू लावणे. केसांच्या काही तक्रारींसाठी जसे टक्कल पडणे, केसांच्या मुळांशी इन्फेक्शन होणे किंवा फोड येणे, ह्यासाठी केसांच्या मुळांशी जळू लावून तिथली अशुद्धी दूर केली जाते. त्यामुळे तेथील अवरोध दूर होतो आणि त्यामुळे केसांच्या मुळांचा रक्तप्रवाह सुधारतो आणि नवीन केस निर्मिती व्हायला मदत होते. प्रच्छान कर्म हा अजून एक आयुर्वेदामधील असा विधी आहे की ज्यामध्ये केसांच्या तक्रारींसाठी खूप चांगला फायदा होतो. प्रच्छान कर्मामध्ये अतिशय लहान छिद्र असलेल्या सुईनी केसांच्या मुळांशी टोचे मारले जातात. त्यामुळे केसांच्या मुळांचा अवरोध दूर होतो, तसेच केसांच्या मुळांचा रक्तप्रवाह सुधारतो आणि नवीन केस निर्मिती व्हायला मदत होते. ज्यांना टक्कल पडत आहे, चाई पडते किंवा ज्यांचे केस खूप जास्ती विरळ झाले आहेत ह्यांच्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे.
अशा अनेक पद्धतींचा वापर करून आम्ही खूप रुग्ण बरे केलेले आहेत आणि त्याचे रिझल्ट्सही खूप चांगले आहेत. परंतु हे सर्व करण्यासाठी दवाखान्यात जावे लागते. मग असे काय आहे की जे आपण घरच्या घरी आणि रोज करू शकतो? तेव्हा मला आठवले ती म्हणजे माझ्या आजीच्या पोतडीतली फणी. आता तुम्ही सांगा, आपल्या प्रत्येकाची आजी, पणजी फणी वापरायची की नाही? आणि बहुतांशी आजी किंवा पणजीचे केस हे शेवटपर्यंत जाड, लांब सडक, उशिरा पांढरे होणारे असे होते. अर्थात त्याला अजूनही बरेच फॅक्टर्स होते, जसं त्यांचा सकस आहार किंवा त्यांची राहणीमान, त्यांची दिनचर्या, अशा बऱ्याच गोष्टी ह्या त्याच्यासाठी अफेक्ट करत होत्या. परंतु फणीचाही ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा वाटा आहे. खरं तर फणीचा वापर सध्या फक्त उवा काढण्यापुरताच मर्यादित राहिला आहे, परंतु फणी वापरणे हे केसासाठी खूप फायदेशीर ठरते. फणी वापरल्यामुळे केसांच्या मुळांशी असलेली घाण काढता येते, जी कंगव्यानी तेवढी शक्य होत नाही. त्यामुळे असलेला कोंडा कमी होतो आणि जर फणी नियमितपणे वापरली तर कोंडा होत नाही. त्यासोबतच केसांच्या मुळांशी असलेला रक्तप्रवाह सुधारतो. कधीकधी हेअर फॉलिकल ओपनिंग बंद झालेले असते, त्यामुळे त्या ठिकाणी नवीन केस येत नाही. तर हे हेअर फॉलिकल ओपन झाल्यामुळे नवीन केस यायला मदत होते आणि त्यामुळेच चाई किंवा टक्कल पडण्याची समस्या दूर होते. केसांची मुळे मजबूत होतात. मला नेहमी भारतीय असल्याचा खूप अभिमान वाटतो, कारण आज इतकी टेक्नॉलॉजी आलेली असताना जी गोष्ट रिसर्च करून शोधली जाते ती गोष्ट आमच्याकडे हजारो वर्षापूर्वी आधीच सांगून ठेवलेली असते किंवा आमच्याकडे ती गोष्ट हजारो वर्षापासून वापरतात. म्हणूनच भारतीय संस्कृती ही अतिशय तर्कशुद्ध आणि शास्त्राधिष्ठित पद्धती आहे. विचार केला तर लक्षात येईल की थोड्याफार फरकाने फणी ही डर्मारोलरसारखंच काम करते. उलट डर्मारोलरचे जे काही दुष्परिणाम आहेत ते फणीमध्ये दिसत नाहीत आणि डे टू डे लाईफमध्ये आपण ही वापरू शकतो. शक्यतो फणी ही लाकडाची वापरावी, त्यामुळे त्याचे अजून फायदे मिळायला मदत होते. तर अशी ही फणी रोजच्या रोज वापरण्यासाठी किंवा केस गळती थांबवण्यासाठी आणि कोंडा घालवण्यासाठी कशी वापरायची ते आपण आता बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही जे तेल वापरता ते तेल कोमट करून केसांच्या मुळांना लावून घ्यावे. शक्यतो हे तेल खोबरेल तेल किंवा तिळतेल आणि केस खूपच गळत असतील तर आवळा तेल किंवा माक्याने सिद्ध केलेले तेल असावे, त्यामुळे केस गळती कमी व्हायलाही मदत होते.
मग मोठ्या दातांच्या कंगव्याने केस व्यवस्थित विंचरून घ्यावेत, केसांमधील गुंता काढून घ्यावा आणि त्यानंतर फणी केसांच्या पूर्ण मुळापर्यंत न्यावी आणि पूर्ण स्काल्पवर फणी ही वरपासून खालीपर्यंत फिरवावी. सर्वप्रथम केसांच्या मुळांशी काही घाण असेल, कोंडा असेल तर तो फणीबरोबर निघतो आणि त्यानंतर काही वेळ फणी फिरवत राहिल्यानंतर केसांच्या मुळाशी आग झाल्यासारखी वाटते. याचाच अर्थ केसांच्या मुळाशी रक्तप्रवाह वाढतोय आणि अशा वेळेला फणी फिरवणे बंद करावे. फणी फिरवताना कधीही कोरड्या केसांमध्ये, गुंता न काढलेल्या केसांमध्ये फणी फिरवू नये. त्यामुळे केसांची मुळे तुटून येण्याची आणि केस गळण्याची शक्यता जास्ती असते. असे साधारणतः आठवड्यातून दोनदा करावे. पहिले काही दिवस केस गळल्यासारखे वाटतात. ज्या केसांची मुळे नाजूक असतात असे केस पहिल्यांदा गळतात. त्यानंतर मात्र केसांची मुळे मजबूत होतात आणि केस दाट व्हायला मदत होते. केस गळणे बंद होते. त्यासोबतच नवीन केसांची निर्मिती सुरू होते. काय मग करून बघणार का हा आजीच्या पोतडीतला उपाय? नक्की करून बघा आणि केसांच्या गळतीमध्ये काय फरक पडला ते मला कमेंट करून कळवा. Vedashree Ayurvedच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.